ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज विधानसभेच्या निवडणुका पुढे जायला नाही खरं तर निवडणुका आत्ता व्हायलाच पाहिजे होतं म्हणजे निवडणुकीचाच का तशी मुदत संपत आली पण सत्ता लोकांना भीती वाटते आणि त्यामुळे ही निवडणूक पुढं पुढं जाण्याचा त्यांनी तो प्रकार चालू आहे निवडणूक आयोग बी कसं त्यांचं ऐकते हे समजत नाही कारण निवडणूक आयोग बी हायजॅक केलेलं आहे आणि हे करत असताना मला तर अशी भीती वाटते की त्यांचं जर जन्म चाचणी जर अजून त्यांच्या बाजूने आली तर राष्ट्रपती राजवट येते का का अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि या सगळ्या गोष्टीला सरास सत्ता लोक जबाबदार आहेत आणि सगळे जी आपली लोकशाही ही गोंधळण्याचं काम ही भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकारकडे चित्र देशामध्ये तयार झालं दुसरं असं की सर्व महानगरपालिकेच्या आणि विधानसभेच्या एकत्र निवडणुका घ्या बघण्या नाही आता तो प्रस्ताव त्यांनी आणलेला तो, <laughs> तो प्रस्ताव पारित झाला पाहिजे आणि या प्रस्तावामध्ये त्यांनी एक निवडणूक असं काहीतरी सगळ्याच ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत एक देश एक निवडणूक असं काहीतरी आणले पण त्याच्यामध्ये प्रयोग करायला काय हरकत नाही आणि त्याच्यामध्ये मग जेणेकरून खर्च वाचेल निवडणुका पण आता अधिक तज्ज्ञांची मतं त्याच्यावर घेतील आणि याच्यामध्ये मग त्या निवडणुकीला काय बाधा येईल का काय गोष्टी आहेत त्या सगळ्यांची चर्चा करून त्या घेतल्या पाहिजे तुम्ही साडे वाटपाचा एवढा छान कार्यक्रम घेतात गेली पंचवीस वर्ष झालं त्या त्याबद्दल झाला नाही लोक गेली प तीस वर्ष झालं मी सामाजिक उपक्रमामध्ये अनेक उपक्रम लाभ राबवतो त्याच्यामध्ये गौरी गणपती असेल दिवाळी सरजाम योजना असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल अन्नाभाऊ साठे जयंती असेल ज्या काय आपल्या संस्कृत गणेश उत्सव असेल छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले अण्णाभाऊ साठे हे सगळे जे आपले मत पेंगल असतील सगळ्या जयंत्या आपण साजर्या करतो आणि ते साजऱ्या करत असताना सामाजिक समतोल राखण्याचं सा काम याच्यामध्ये प्रामुख्याने असतं कारण शाहू फुले आंबेडकर विचाराच्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या समावेशक सगळ्यांना जाती धर्माला घेऊन पुढे बसतात आपण सामाजिक काम करतो त्यामुळे त्यातला हा एक उपक्रम आहे आणि उपक्रमामधून लोक एक जनजागृती आणि एकत्र येण्याचं काम म्हणजे एक आपुलकी जी भावना एक कौटुंबिक भावना एक कुटुंब परिवार असं त्यातनं त्या विषया त्यातनं आपण हे उपक्रम राबवतो हो आज गणेश म्हणजे दो आज दोन दिवसांनी गणेश विसर्जन होईल कसं बघता तुम्ही आणि काय बापाकडे मागणार आहे नाही कडे हेच मागणार की आमचा महाराष्ट्र सुखी राहिलं पाहिजे महाराष्ट्रातील सगळी जनता सुखी राहिली पाहिजे आमचा शेतकरी कामगार वर्ग विद्यार्थी आणि जे आमचे बेरोजगार तरुण यांच्या सगळ्यांना हाताला काम मिळलं पाहिजे एवढीच बाप्पा चरणी पालताना सध्या राहुल गांधीवर सोप्या टीका होती आणि भाजपच्या एका खासदारांनी काम नेत्या आमदारांनी त्यांना धमकी दिली जीवे मारण्याची तर आपण याकडे कसं पाहतो नाही काँग्रेसची परंपरा आहे काँग्रेसचे विचार आहेत काँग्रेस कधी आयुष्यामध्ये घाबरलेली नाही आणि राहुल गांधींनी मागच्या डरोमत ते स्वतः त्यांनी ललका दिले आम्ही घाबरत नाही आम्ही स्वयंमाने म माणूस केली लोकांच्या पुढं जाणारे आणि त्याला ते घाबरणार कारण गांधी घाबरण्याचा इतिहास आहे त्याच्यामध्ये मग इंदिराजी गांधी असतील राजीव गांधीजी असतील आणि त्यांनी कधी फिकीर नाही केली देश वाचवण्यासाठी देशाला एक आकार देण्यासाठी देश वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी प्राण्याची आहुती त्यांनी वर्षानं वर्ष त्यांच्या पिढीने दिली आणि त्यामुळं राहुल गांधींना कोणी धमकी देणं न देणं हा त्यांच्या दृष्टीने काय महत्त्वाचा विषय नाही कारण त्यांनी हे सगळं भोगलेलं आहे आणि लोकशाहीमध्ये त्यांनी ही लोकशाही टिकवण्यासाठी त्यांनी आयुष्यभर त्यांच्या कुटुंबाने त्यांच्या आणि काँग्रेस पक्षाने काम केलं देश स्वतंत्र होताना हजारो स्वातंत्र्याचं बलिदान झालं आता काँग्रेसचा विचार आहे काँग्रेसनी हे उभं केलंय त्यामुळे मरण काँग्रेसला कधीच त्याचं काय म्हटलं फक्त देश सेवा ही डोळ्यासमोर ठेवूनच राहुल गांधी बोलतात आणि त्याच्यामध्ये कुणी जर असे दादागिरी घेतात तर हुकुमशाहीचं राज्य आपल्याला दिसते ते त्याच दिशेने चाललेले त्यामुळे वेगळं काय नाही त्याच्यामुळे आणि काँग्रेसला धमक्या देणं हे काय नवीन नाही शेवटचा प्रश्न की कसबो लोक मतदारसंघात पण तुमच्या विरोधात तगडा उमेदवार दिसत नाही आणि तुमचा विजय आताच म्हणजे कन्फर्म असतो तर कसं ही लोकशाही लोकशाही मतदार राजा ठरवतो असा कोणाचा विजय विजय काय नसतो कारण लोकशाहीमध्ये मतदार राजा असून तो निर्णय घेत असतो लो मतदार राजाला कोणी बांधून ठेवू शकत नाही आपण बघितलं असेल मतदार राजा ज्या त्या वेळा ज्या त्या वेळेला त्याचा निर्णय घेतो आज तुम्ही केंद्रात बघितलं असेल राज्यात बघितलं असेल महानगर बदलतो पाच दहा वर्षांनी एकदा बदलतो आणि आपलं संविधान लोकशाहीत असे की लोकशाही ही प्रचंड प्रमाणामध्ये सर्वसामान्यांच्या हातामध्ये कारण सर्वांनाच एक मग जेवढा अधिकार आहे तेवढंच पंतप्रधानाने तेवढंच आमच्या झोपडपतीतल्या नागरिकांना म्हणजे ही लोकशाही इतकी प्रचंड प्रब बळकट आहे त्याच्यामध्ये निर्णय क्षमता ही जनतेमध्ये ती आज ना घेते का ते काय कोणाला बांधील नाही ही कोणाची बांधील नाही ही लोकशाहीची जनता ही लोकशाही ठरवते त्यामुळे कोण प्रबळ आणि कोण मॉडर्न कोण छोटा लोकशाहीमध्ये चालत नाही राज्यात बदल होईल देशाची लोकशाही जाशी आहे आपली लोकशाही बळकटे लोकशाही मतदार राजा ठरवतो तो एक दिवसात वर घेतो आणि एक दिवसात खाली घेतो हे देशामध्ये दे सगळी उदाहरणं आपण बघितलं असेल या सत्तर वर्षामध्ये अनेक नेते पडलेले आहेत पण निवडून आलेले आहेत म्हणजे असं नाही की जनता एकाला डोकर घेते असं नाही पाप शंभर भरले की ते खाली घेतात तर नव्याणू राहिले ते होईल आता धन्यवाद